Dahanu तालुक्यातील कैनाड वाडुपाडा येथे एक हृदयद्रावक घटना घडली. आरोग्य सुविधांच्या अभावामुळे सायनू जितेश सावर या पंचवीस वर्षांच्या गर्भवती महिलेचा आणि तिच्या नवजात बाळाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण पालघर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. सायनू गर्भधारणेच्या काळात नियमित तपासणी करत होती, पण प्रसूतीच्या वेळेस तिच्या गावात किंवा जवळच्या आशागड प्राथमिक आरोग्य केंद्रात आवश्यक वैद्यकीय सुविधा उपलब्ध नव्हत्या. तिला गंभीर स्थितीत डहाणू ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथे प्रसूतीदरम्यान तीव्र रक्तस्राव झाला आणि योग्य उपचाराअभावी सायनूचा मृत्यू झाला. या काळात एकशे आठ आपत्कालीन रुग्णवाहिका वेळेवर पोहोचली नाही आणि त्या विलंबामुळे नवजात बाळाचाही जीव गेला. हा केवळ एक वैयक्तिक अपघात नाही, हा ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील दृष्टीआडपणाचा, दुर्लक्षाचा आणि निष्काळजीपणाचा ज्वलंत नमुना आहे. सायनूचा भाऊ रत्नाकर रामा मसा यांनी तातडीने राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशराव आंबेडकर, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार सादर करत दोषींवर कडक कारवाईची मागणी केली आहे. गावातील ग्रामस्थ आणि स्थानिक प्रतिनिधींनीही तीव्र संताप व्यक्त केलाय. जर कैनाड येथून वेळेवर गृहभेटी झाल्या असत्या तर प्राथमिक सेवा वेळेवर मिळाल्या असत्या तर दोन निरपराध जीव आज आपल्यात असते, असं ग्रामस्थांनी यावेळी स्पष्ट सांगितलं. सायनूच्या मृत्यूनंतर तिच्या भावाने सुरू केलेला न्यायाचा लढा केवळ एका बहिणीसाठी नाही, तर संपूर्ण व्यवस्थेला जागं करणारा आणि ग्रामीण आरोग्याच्या ढासळलेल्या स्वरूपावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा आहे. जर प्रशासनाने यावर कठोर आणि त्वरित पावलं उचलली नाहीत तर अशी दुर्दैवी प्रकरणं पुन्हा घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हा लढा आहे त्या प्रत्येक गरोदर महिलेच्या हक्काचा, जी काळजी, सुविधा आणि सन्मानाने उपचारांची हकदार आहे. सायनू गेली, बाळही गेलं, पण त्यांच्या जाण्यानं एक प्रश्न उभा राहिला आहे. आरोग्याचा अधिकार हा केवळ कागदावरचा वचन द्यायचा मुद्दा राहणार की आता खऱ्या अर्थाने बदलाची सुरुवात होणार? The police news, Nilesh Dandekar, Dahanu.